आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस. गेली आठ दहा दिवसांपासून संपूर्ण राज्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातला. जिल्ह्यातील सर्वच नद्यांना महापूर आल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर सीना नदीला देखील महापूर आल्यामुळे नगर तालुक्यातील वाकोडी, निंबोडी आणि दरेवाडी परिसरातील शेतकरी नुकसानीमुळे हवालदिल झालेत. या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील संपूर्ण माती खरडून वाहून गेली असून ऊस आणि सोयाबीनसारख्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. दरेवाडी येथील शेतकऱ्यांनी या गंभीर नुकसानीबद्दल तीव्र संताप व्यक्त केलाय. तर एका शेतकऱ्यानं आपली व्यथा मांडताना सांगितलंय की शेतातील माती पूर्णपणे वाहून गेली आहे. आता आम्ही ती माती कुठून आणून टाकणार? उलट शेतामध्ये माती टाकण्यासाठी शासन दंड वसूल करतंय. ही केवळ शेतकऱ्यांची पिळवणूक आहे, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
हा, हे बघा, ही शेती जमीन वाहून गेलेली आहे, वरची माती वाहून गेलेली आहे ना. आता याच्या खालचा जो खडक आहे का तो वरती आलेला आहे. सरकारला एकच एकच विनंती आहे, हे इथे बांधारा आहे, बांधाऱ्याचं त्वरित काम करून घेतलं, काम केलेलं नाही इथून मागं कधी. सध्या ते काम न केल्याने पाणी सगळं ओव्हरफ्लो होऊन इकडं पाणी आलेलं आहे शेतीत. सरकारला एकच विनंती आहे की ज्यावेळेस ज्या दिवशी पाणी कमी होईल त्यानंतर तुम्ही बांधाऱ्याचं पण काम करून घ्या.
आता शेतीमध्ये माती वाहून गेली, काही कामाची आहे का?
आता काहीच उपयोगाचं नाही सर. आता हे हे असंच पडणार आहे, याच्याकडे कोणी दखल देणार नाही ना. आम्ही माती आणून कोण कुठून आणणार आहे? तर माती पण आणू शकत नाही ना कोणाकडून सध्या.
परमिशन लागते.
हा, त्याला परमिशन लागते सरकारची, त्यांना डंपर लावायचे म्हणल्यानंतर परमिशन लागते. कोणाची परमिशन घेणार आहेत आम्ही? बरं, एवढ्याला पैसा परत शेतीत खर्च करायचं म्हटल्यानंतर मागं पण पैसा लागतोच ना कोणत्या ना कोणत्या गोष्टीला.
तसं आमचं क्षेत्र वाकोडी, दरेवाडी, निंबोडी हद्दीमध्ये आहे. ह्या क्षेत्रामध्ये इतक्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, कारण की साईडला सीना नदी आहे, तिच्या इतका फ्लो असतो पाण्याचा, त्या पाण्याच्या फ्लोमध्ये सर्व पाणी बाहेरून निघून नदीच्या आमच्या सोयाबीन वगैरे क्षेत्रामध्ये आलेलं आहे. पूर्ण सोयाबीन खराब झालेलं आहे आणि ते काही कामाचं नाही सोयाबीन, एकही ते दाणा बी आमच्या घरामध्ये येणार नाही. त्याच्यामुळे सरकारने लवकर लवकर आम्हाला नुकसान भरपाई द्यावी आणि सर्व सर्व शेतकऱ्यांचा शेती सारा कर्जमाफी लवकर लवकर जाहीर करावी ही सरकारला नम्र विनंती, नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
कडून अशी मागणी आहे की नगर तालुक्यासह दरेवाडी व दरेवाडी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांची शेतीची लवकरात लवकर तलाठी आणि ग्रामसेवक भाऊसाहेबांनी पाहणी करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना हे पंचनाम्याचे सोक्षमोक्ष लावावा.
या पावसामुळे शेताकडे जाणारे रस्तेही खराब झालेत. त्यामुळे शासनानं त्वरित या नुकसानीची दखल घेऊन सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी दरेवाडीच्या शेतकऱ्यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.